नमस्कार रसिक श्रोते हो, कविता आठवणीतील या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत कविवर्य मंगेश पाडगावकर यांची मिश्किल कविता. कवितेचं नाव आहे मी कुठे म्हणालो परी मिळावी. चला तर ऐकूया. मी कुठे म्हणालो परी मिळावी, मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. प्रयत्न मनापासून आहेत मग किमान एक तरी मिळावी. स्वप्नात तशा खूप भेटतात, कधीतरी खरी मिळावी. हवी हवीशी एक जखम एकदा तरी उरी मिळावी. गालावर खळी नकोच तिच्या, फक्त जरा हासरी मिळावी. चंद्रा इतकी सुंदर नकोच, फक्त जरा लाजरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. कशी वाटली तुम्हाला ही कविता? जरूर कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.